काकू नमस्कार, तुमचं नाव सांगाल?
नमस्कार. स्नेहल कदम,
अच्छा, आणि तुम्ही कुठून आलात?
बोरिवलीवरून.
आणि तुम्ही गेली किती वर्ष इथे मसाले बनवताय?
इथेच वीस वर्ष झाली येते मी खामकरांकडे.
खूप छान, खूप छान, वा वा. आणि तुम्ही आता कुठला मसाला बनवायला दिलाय?
मालवणी मसाला.
तुम्ही मालवणी मसाला बनवायला दिलाय, ओके. आणि इथे असे अनेक अ, मसाल्यांची दुकानं आहेत, पण तुम्हाला फक्त G W खामकर मसालेच का आवडतात?
नाही, पहिल्यापासून ना, म्हणजे एकदा आमच्या बाजूवाल्यांनी आणला होता, त्यांनी एकदा टेस्टला दिला, तेव्हापासून वीस वर्ष झाली मी इथूनच मसाले हे करते.
आणि तुमच्या डोळ्यासमोर इथे मसाला बन मसाले बनतात, तुम्हाला मिरच्यांसकट त्या मिरच्या कुठेपर्यंत सगळं तुम्हाला बघायला मिळतं, तर ते तुम्हाला काय वाटतं?
हो हो,
ते
खूप छान, अगदी खूप खूप छानच. कारण सगळं आम्ही म्हणजे मसाला अगदी वजन करण्यापासून हां ते भाजून हे करेपर्यंत सगळं सगळं.
चूज करण्यापासून.